मोलाची नाही तर लाख मोलाची जागा चांगली आयुष्याची सुंदर सुरुवात अयोध्या पार्क आमनापूर रोड पलूस आणि साई सिद्धी पार्क जुना एळावे रस्ता शिवाजीनगर रोड पलूस प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह सह बांधकामासाठी नामांकित बँक वित्तीय संस्थांकडून कर्ज कर उपलब्ध आपली जागा आजच बुक करूयात संपर्क प्रमोद बुचडे एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी विनय राजमाने पंचान्न शून्य तीन गट विकास अधिकारी अरविंद माने यांनी केला घरपट्टी पाणीपट्टी वसुलीचा धडाका सुरू थकबाकी खातेदारांनी तात्काळ घरपट्टी पाणीपट्टी भरण्याचे अरविंद माने यांनी केले आवाहन पंचायत गट विकास अधिकारी अरविंद माने यांनी तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीचे घरपट्टी पाणीपट्टी वसुली करण्याकरिता विविध ग्रामपंचायत अधिकारी ग्रामपंचायत कर्मचारी यांची पथके तयार करून घरपट्टी पाणीपट्टी वसूल करण्याचा धडाका सुरू केला आहे अनेक ग्रामपंचायतीने घरपट्टी पाणीपट्टी थकबाकी खातेदारांना सहा महिन्यापूर्वी घरपट्टी पाणीपट्टी भरण्याबाबत नोटीस दिल्या होत्या परंतु काही खातेदारांनी अद्याप थकबाकी भरली नसल्याने ग्रामपंचायत अधिकारी यांचे पथक जोमाने कामाला लागले असून जे कोणी घरपट्टी पाणीपट्टी भरण्यास विलंब करीत आहेत किंवा नकार देत आहेत त्यांचे पाणी कनेक्शन बंद करण्याचा धडाका लावला आहे प्रसंगी या पथकासोबत थकबाकीदारांचे तुतू मेमे होताना दिसत आहे तरी देखील अशा आरेरावीला न जुमानता सदरचे पथक जोमाने कारवाई करीत आहे काही थकबाकीदार स्वतःहून घरपट्टी पाणीपट्टी भरण्यासाठी पुढे सरसावत असल्याने या पथकाची वसुली देखील होताना दिसत आहे तालुक्यामध्ये आम्ही ग्रामपंचायत कर वसुलीचे कॅम्प मोठ्या प्रमाणात सुरू केलेले आहेत यामध्ये सात टीम तयार केले आहेत सात टीम मध्ये परिसरातले ग्रामशिवक ग्रामपंचायत कर्मचारी डेटा एंट्री ऑपरेटर हे काम करत आहेत ग्रामपंचायत कर वसुलीचं विशेषतः बघितलं तर कलम एकशे चोवीस प्रमाणात एक वसुली लागू केली जाते आणि एकशे एकोणतीस प्रमाणात वसुली केली जाते परंतु लाभार्थींना सगळ्या मूलभूत सुविधा गावातल्या जनतेला मूलभूत सुविधा गरजा पुरवण्याच्या दृष्टीनं ग्रामपंचायतीची वसुली ही शंभर टक्के होणं अपेक्षित आहे परंतु सद्यस्थिती पाहता या तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात थकबाकीच्या रक्कम आहेत आणि ज्या वेळेला आम्ही आढावा घेतो त्यावेळेला हे लक्षात येतं की वसुलीशिवाय आपण कुठलंच काम करू शकत नाही लोकांच्या मूलभूत सुविधा असतील पंधरा टक्के मागासवर्गीय उन्नतीचा खर्च असेल दहा टक्के महिला बालकल्याणचा खर्च असेल किंवा दिव्यांगांचा पाच टक्के खर्च असेल या सगळ्या बाबी खर्च करत असताना पंचायतीचं उत्पन्न शंभर टक्के वसूल उपणं अपेक्षित आहे यासाठी ही मोहीम मोठ्या प्रमाणात सुरू आहे मला विशेषतः ह्या आठवड्यामध्ये जे काम झाले त्याबद्दल समाधान आहे परंतु यापुढे ही मोहीम तीव्र स्वरूपात आम्ही करायचं नियोजन केलं की जेणेकरून मार्च अखेर या तालुक्याची जी काही एकूण डिमांड आहे ती शंभर टक्के वसूल व्हावी या तालुक्यामध्ये प्रादेशिक योजना दोन तीन आहेत त्यांची मोठ्या प्रमाणावर थकबाकी आहे त्यांचे लाईटबिल लाईटबिला अभावी आपल्याला पाणी खंडित केलं जातं वीज पुरवठा कमी खंडित केला जातो तर ह्या बाबीसुद्धा करणं ह्या बाबी वसूल करून ते लाईट बिल भरणं हे सोयीच होईल या दृष्टीनं पण आम्ही वसुलीवर लक्ष केंद्रित केले माझ्या तालुक्यातील के सर्व ग्रामपंचायत अधिकारी आणि सर्वांनी विशेषतः सकाळी नऊ ते दुपारी एक ते दीड वाजेपर्यंत यामध्ये मोहीम स्वरूपात प्रत्येक गावने हे काम सुरू आहे जनतेला मी आवाहन करेन की आपले असणारे थकबाकी शंभर टक्के देणं अपेक्षित आहे शिवाय आपल्याबरोबर आपल्या परिसरातील लोकांनीही त्यामध्ये वसुलीसाठी सहकार्य करणं गरजेचं आहे ग्रामपंचायतीचं चार कर्तव्य आहे की सर्व ग्रामपंचायतींनी सुद्धा यामध्ये सरपंच उपसरपंच सदस्यांनी सुद्धा सहभाग घेणं अपेक्षित आहे आणि यामध्ये गावातील जे काही वार्डमधील थकबाकीदार आहेत त्यांना प्रोत्साहन देणं आणि हास्टमध्ये वसूल करणं ही दोन्ही बाबी ग्रामपंचायतीमार्फत होणं अपेक्षित आहे सद्यस्थितीला आपण शंभर दिवसाचा कृती आराखडा तयार केला आहे की शासनाचा तेरा जानेवारीचा जा जो शासन निर्णय आहे त्यानुसार यामध्ये ही मोहीम आमची शंभर शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आहे की वसूल शंभर टक्के होणं अपेक्षित आहे ग्रामपंचायत रेकॉर्डसुद्धा अद्यवत करणं अपेक्षित आहे सर्व योजना शंभर टक्के पूर्ण करणं मग त्यामध्ये जनसुविधा नागरी सुविधा अल्पसंख्याक बहुल असेल पंधरा वित्ताचा निधी असेल आणि त्याची जी काही ऑर्डर झालेत किंवा जी कामं मंजूर झालीत ती कामंसुद्धा या शंभर दिवसाच्या प्रोग्राममध्ये शंभर टक्के पूर्ण करण्याच्या दृष्ट्या आम्ही प्रयत्न करतोय दुसरी बाब अशी आहे की ह्या शंभर दिवसाच्या प्रोग्राममध्ये कार्यालयीन स्वच्छता पण अपेक्षित आहे गावातील स्वच्छता पण अपेक्षित आहे आणि ती करतोय आपण यामध्ये घरकुलाच्या बाबतीत शंभर दिवसाच्या प्रोग्राममध्ये जी घरकुलं सोळापासून अपूर्ण आहेत सर्वसाधारण सदुसष्ट सर्थ घरकुल अपूर्ण आहेत ती घरकुलंसुद्धा लोकांनी बांधावीत त्यांच्या अडचणी पंचायतीनं प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जाऊन दूर कराव्यात हिशोही प्रोग्राम आम्ही त्यामध्ये घेतोय ज्या गुरकुलदारकांचे मंजुरीसाठी प्रस्ताव अपेक्षित आहेत ते प्रस्ताव आम्ही जमा करतोय त्यामध्ये रमायावास योजनेचे असतील ते उद्दिष्ट आपल्याला शंभर टक्के साध्य करण्यासाठी लाभार्थीने पण त्यामध्ये आपले उत्पन्नाचे दाखले जाते जे दाखले काढून जास्तीत जास्त प्रस्ताव या तालुक्यामध्ये द्यावेत असंही माझं एक आव्हान माझा जनतेला विशेषतः आहे मी या तालुक्यामध्ये काम करत असताना ज्या ज्या योजना आहेत त्या शंभर दिवसाच्या कार्य कृती आराखड्यामध्ये आम्ही घेतलेल्या आहेत जिल्हा प्रशासन आमच्या मुख्य कार्यकारी अधिकारी त्याचबरोबर उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या वारंवार ज्या सूचना आहेत त्या सूचनेप्रमाणे आम्ही या तालुक्यामध्ये काम करतोय तालुक्यातील जनतेला मूलभूत सुविधा गरजा आणि ज्या योजना आहेत त्या शंभर टक्के राबवण्याची दृष्टीने <संदुरौल>